Bhusawal येथील बाजारपेठमध्ये असलेल्या अप्सरा चौकातील अनधिकृत लोटगाडी हॉकरची दुकाने नगरपालिका प्रशासनाने त्वरित हटवावी या मागणीसाठी भाजपाचे माजी नगरसेवक निकी बत्रा यांनी दहा सप्टेंबरपासून अप्सरा चौकात आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला सिंधी बांधवांनी दुकाने बंद ठेवून पाठिंबा दिला आहे. जोपर्यंत नगरपालिका प्रशासन आमची मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील, असे माजी नगरसेवक निकी बत्रा यांनी म्हटले आहे. या उपोषणाला माजी नगरसेवक महेंद्रसिंग ठाकूर, रमेश नागराणी, अजय नागराणी यांच्यासह व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, Bhusawal.
आता आमरण उपोषण करताय, कशाबद्दल आहे आणि काय?
आज मी आणि आमचे सगळे व्यापारी बांधव इथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. आमची मागणी एवढीच आहे की इथे रस्ता बांधल्यानंतर आम्ही नगरपालिकेला विनंती केली होती की हे जे हॉकर्स बांधव आणि गाड्या लावतात त्यांना कुठे ना कुठे शिफ्ट करावा. त्याच्यानंतर त्यांनी आमची मागणी मान्य करून त्यांना जागा पण दिलेली आहे. पण त्याच्यानंतर एक महिना झाला का कामामध्ये दिरंगाई नगरपालिकेकडनं झालेली आहे. तर आमचा विषय एवढाच आहे की यांना लवकरात लवकर शिफ्ट करून, हॉकर्स बांधवांना लवकरात लवकर शिफ्ट करून आम्हाला इथे आमचा रस्ता जो आहे त्यांना मोकळा श्वास द्यावा.
आज येथे जमलेले आमचे सिंधी बांधव सर्व मार्केट बंद करून यांची फक्त मागणी एकच आहे की प्रशासनानं जे आतापर्यंत सहकार्य दिलेलं आहे या हॉकर झोनसाठी, या रस्त्यासाठी जे बी सहकार्यानं माननीय मंत्री महोदयाने जे मीटिंग घेऊन त्यांना पुढील जागासाठी जे पूर्ण पाठपुरावा केलेला आहे, आता त्यांचं लॉटरी सिस्टम त्यांना जागा भेटलेली आहे. तर मला प्रशासनाचं हेच हेच विनंती आहे की त्यांना लवकरात लवकरात तिथे जागा बनवून शिफ्ट करून शांततेने व्यापाऱ्यांना सहकार्य करावं, लवकरात मार्ग काढावा, हीच माझी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे.
नमस्कार. आज इथं सर्व Bhusawal शहराचे पुन्हा व्यापारी इथं उपोषणाला बसलेले आहेत. निकी बत्रा यांना पाठिंबा देण्याकरता सर्व व्यापाऱ्यांनी सो खुशीने आज त्यांचे दुकानं मार्केट वगैरे बंद करून पाठिंबा दिलेला आहे. माझा पण या उपोषणाला पाठिंबा आहे. या उपोषणाची मुख्य मागणी जी आहे की हॉकर्स जो लोडगडधारक व्यापारी आहे यांना मागच्या महिन्यामध्ये दोन एक महिन्यापूर्वी जे मिटिंग झाली होती मंत्री महोदयांच्या समक्ष शिवसाहेबांची, त्याचं ठरलं होतं की यांना लवकर लवकर स्थलांतर करून ही जागा मोकळी करून देऊ. परंतु प्रशासनाने आतापर्यंत यांना जी जागा दिलेली त्या जागेवरती सर्व सुविधा उपलब्ध करून त्यांना तिथं लवकरात लवकर तिथं स्थलांतर करावं या मागणीकरता आम्ही सर्व इथं बसलेले आहेत. आणि लवकरात लवकर प्रशासनाने या उपोषण दखल घ्यावी व यांना स्थलांतर करून आम्हाला न्याय द्यावा. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हा निरोप तुम्ही तिथपर्यंत पोहोचवा.